तर चला मैत्रिणींनो, आज होते आपली इथल्या आखाडाच्या महिन्यातली लक्ष्मीची जत्रा. तर बघा देवीचं रूप, बापरे किती फुललंय. देवीला साज शृंगार केलाय, तर आणखीनच हार बिर किती छान वाटू राहिले. आणि इथं बघा पूर्ण निवद गच्च भरले आणि इकडे झाडाखाली सगळ्यांना बसवले एका साईडला लिंबाच्या झाडाखाली, कारण मधी मेन हवे रोडमुळं ते जमत नाही ना, असं रस्त्यावरच येतं नेमकं ते मंदिर. त्याच्यामुळं मग थोडं बायांना अलीकडून बसवलंय आणि देवीच्या तिथं चालली पोतराजाची हे गाणे वगैरे असं नाही का, पोतराजाची गाणे लक्ष्मी पुढं. तर हवेवाले पण वाऱ्यावाले सगळे तिकडं होते आतमध्ये, बाया इकडं. तर गडी माणसं असे आडवे उभे राहिले होते, कारण लेकरांनी कुणी आडवं जेणेकरून गाडीला आडवं पळू नये मंदिरात जाण्यासाठी इकडं तिकडं, कारण बायांचं पण कधी कधी असतं भांबवल्याने उठल्या का चालल्या. तर गडी माणसं त्यांना आवरायसाठी थांबले तर साईडला बायांच्या कडीला. आणि पोतराज म्हणलं की देवीचेच गाणे आहे का नाही, देवीचे गाणे ते ऐकायला पण छान वाटतं. आणि तुम्हाला सांगते मैत्रिणींनो, माझ्या माहेरी इतकी मोठी जत्रा म्हणजे अख्ख्या गावात मिरवणूक काढायचे. आम्ही ज्या दिवशी जत्रा असेल ना त्या दिवशी रानात जरी गेलो असलो तरी घरी यायचो, कुठं जरी असलो तरी घरी यायचो आणि जायचो. तर पूर्ण गल्लीत सगळ्या गल्लीत बाया बघायला थांबलेल्या असायच्या. दरवाज्यात आमच्या काही वटरच उभा राहिले की सगळं दिसायचं. यायचे बरोबर फिरत फिरत एवढे गाणे ते आणि सवासणीचे कार्यक्रम कोणाची इथं तर कोणाची इथं काय. आखाडाचा पूर्ण महिना सगळ्यांच्या घरोघरी सवासणीचा कार्यक्रम असतो. आणि पोतराज नाचून मिरवणूक काढून लक्ष्मीची वरखेड्याची जत्रा अशी निघती. तर इथं काही मिरवणूक बिरवणूक काही नाही होत, पण इथं आमच्या तिथं मंदिर आहे ना, त्या मंदिरासमोरच पोतराज नाचतेत, कारण इथं तशी एवढी जागा पण नाही आहे, कारण पाठीमागं वावर आहे आणि देवीचं मंदिर म्हणजे एकदम रोडलाच टच आहे. तर डांबरी असल्यामुळं रस्ता रोको तर नाही करू शकत नाही माणूस, तर एवढा मोठा रस्ता कसं काय थांबवणार मेन रोड, त्याच्यामुळं मग तर अशाच पद्धतीने जत्रा भरती. आणि शेजारीची एक साईडला शेड आहे, तर त्या शेड मध्ये जेवायची सोय केलेली असती. तर जेवण पण खूप छान होतं, भारी वाटलं जत्रात गेलो तर. पाऊस पण थोडासा यायला लागला होता, कारण पावसाने काल तर पावसाचं आगमन झालेलंच आहे. काल भरपूर असा पाऊस झालेला आहे आणि आज पण थोडा थोडा यायला लागला होता, पण आहे ना झाला मध्येच बंद, कारण तिला काळजी बिचारीला, एवढा स्वयंपाक केलेला, एवढे माणसं दानादीन झाले असते सगळीकडं मग. आणि त्याच्यामुळं पाऊस काय आला नाही, पण ऊन मात्र भरपूर असं कडाक्याचं पडलं होतं. आणि अलीकडून एक लिंबाचं झाड होतं, त्या लिंबाच्या झाडाच्या सावलीला आम्ही सगळ्या बाया बसलेलो होतो. आणि मी पुढंच असल्यामुळं कॅमेऱ्यात काय कोणी आडं तुम्हाला दिसलं नाही, कारण समोर फिरणारे दिसते. तर तर पोतराजाचे गाणे ऐकायला मला खूप आवडतात पहिल्यापासूनच. पर्सनल म्हणजे गाणे ऐकायला मी आमच्या तिथं आहे ना पोतराजाचे गाणे म्हणले की मी जायचेच. तर झाले, सगळ्यांनी निवदं ठेवले, पोतराजाचे गाणे झाले, वारे बिरे सगळं झालं आणि महाप्रसादाचं पण हे होतं तिथंच. त्याच्यामुळं काय सगळ्यांनी निवदं घेऊन आले का तिथंच थांबलेले होते. सगळ्यांनी महाप्रसाद घेऊनच जायचं होतं. तर त्याच्यामुळं थांबलो तिथं आणि <clears throat> मी पण निवदं नेले होते. पण त्या दिवशी सवाष्णीच्या दिवशी पण नेले होते दोन टायमाचे. आणि आम्ही काय करीत असतो, पुरणपोळीचा स्वयंपाक घातलाय का सवाष्णीला त्यांच्या, तर मग दोन टायमाचे एकदा न्यायचे आणि तीनदा नाही नेऊ म्हणून. आणि मग जत्राच्या दिवशी भाजी भाकरीचे, तर भाजी भाकरीचे निवद आज निवद करून मी घेऊन गेलेले होते. पण मी थोडीशी लवकर गेले होते, कारण ह्या अशा गर्दीत पोतराजन ते आले ना, नंतर वरती जायला निवदं ठेवायला आणि त्याला थोडं हे होतं. मागच्या वेळेस तसंच झालं होतं, अचानक गेलो आम्ही आणि मग नंतर ते मला ते निवदं ठेवायला आणि त्याला असं घाई घाई पूजा नाही जमत. मग त्याच्यामुळे मी थोडंसं 5 मिनटं लवकरच गेले होते. पोतराजन यायच्या अगोदरच, यायच्या अगोदर म्हणजे ते आले होते पण त्यांची काही तयारी नव्हती. आणि मग तेव्हाच निवदं बिवदं ठेवले. सगळीकडं झाडाखाली ऊन कडाक्याचं असल्यामुळं झाडाखाली लोक पांगले, तर तिथं फक्त पोतराजन यावेळेस आहे ना, पोतराजासोबत 2-3 बाया पण होत्या <clears throat> गाणे म्हणायला, तर ते तेवढेच उभा होते तिथं, बाकी सगळे झाडांखाली होते इकडे इकडं.
तर चला, आले जत्रावरून आत्ताच ज्येष्ठ येऊन बसले आणि आता कपडे बिपडे बदलावं लागतील, पण गरम पण लय झालंय आणि जेवण केलं आणखीन कसं तरी होऊ राहिले धग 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 धग. पावसाने काल केलेला आहे धिंगाणा, एखाद्या वेळेस आज पण दुपारून ते धिंगाणा करणारच, लय गरम होऊ राहिले. तर नेमकं आहे ना जेवायच्या वेळेस शूट घ्यायचं माझ्या डोक्यात नाही आलं, मी नाही घेतलं. तर तुम्हाला सांगते, कढी लापशी आणि भात होता. तर स्वयंपाक खूप छान होता आणि कढी पण टेस्टेड होती. तर या जेवायला तुम्ही पण सगळे महाप्रसाद घ्यायला. तसं मी घरी घासाची भाजी ते केलं, ती जेवण केलं होतं, पण तिथं गेल्यावर मग आता प्रसाद डावलून नाही येऊ म्हणून थोडंसं खाल्लं. थोडंसं म्हणजे चांगलंच खाल्लं आहे, तसं काही नाही कमी जेवले जेवले भरपूर जेवढं पाहिजे तेवढं. पण <clears throat> लय गोडाचं आणि माझं पण वावडं आहे आणि भाताचं आणि माझं पण वावडं आहे, तर खाल्लं जेवढं खायचं तेवढं आहे की नाही. तर चांगला होता स्वयंपाक पण छान होता. आणि आता आलो आहे घरी. तर आज गरम पण होते आणि ऊन पण लय पडलेलं आहे. तर चाललं आहे खुरपायला जायचं आहे परत, आता जायचं आहे, पण आता हे पाऊस काय करतोय सांगता येत नाही, येतो की काय तोपर्यंत.
आता आहे ना कुठून आलं का दगदगच सहन होत नाही, असं लगेच गरम कसलं होतंय मलाच कळत नाही असं होतंय. कपडे पण नवे असले का अंगात असं होतं कधी काढून टाकीन आणि कधी येडेवाकडे घालीन असं होतंय. तर कपडे बदलायचे आणि जायचं आहे आता खुरपायला. तर चला मग, असा होता आजचा आपला ब्लॉग. ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर नक्की करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. पण माझ्या एक डोक्यात आलं, तुम्हाला मी काल लावलेलं झाड दाखवते. एक झाड माँ के नाम असतं ना, म्हणजे शाळेत आलं आहे ना ते आता, तर आम्ही घरी पण लावले. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर हे बघा, मोगरा गुलाब दोन्ही पण लावले. काल पाऊस आला तर घरी येऊन तेवढा उद्योग केला आहे. आणि हे केळीचे झाडं खुटडं इथं लई फुटले, आता परत काढून टाकावं लागणार आहे हे कापून. ज्यांना ज्यांना पाहिजे त्यांनी त्यांनी लागत असले तर घेऊन जा. मोठाल्या केळी आहे, छान आहे, पण मला इथं नाही ठेवायची अडचण, कारण मला इथं बाहेर थोडं बांधकाम करायचं आहे. तर माझे आंब्याचे झाडं कसे का आलेत काय नाही, मी दिंडीतून आल्यापासून बघितलेच नाही. मी दोन आंब्याच्या कुया खोसल्या होत्या आणि तिथं भारी आंबे फुटले होते. मी आलते होते तेव्हाच. हां, तर छान आलेत, तीन आलेत. हे बघा, लिंबोणीच्या आळ्यातच हे केलं होतं मी. लिंबोणीला लिंब पण भरपूर आले. तर किती छान आलेत झाडं. याला परत नव्हती फुटली एक. हे बघ. आणि बदामाचं झाड तर किती छान झालं. मागच्या वर्षी ह्या घराचं बांधकाम झालं ना त्यावेळेस हे बदामाचं झाड खूप लहान होतं आणि असं बारीकसं एवढं एवढंसं रोपटं उगलं होतं एवढं एवढं, पण मी त्याला सांभाळलं तर बघा ते केवढं झालं आहे आता. पत्र्यापेक्षा उंच गेले आणि भारी डफळले वर. आता मी खालच्या फांद्या काढून टाकल्या ना, ते वरती जाऊन मस्त हे झाले. आणि इथं जांभळ होती, ती जांभळ काढून टाकलेली आहे, पण त्या खोडाला परत पालवी फुटली, ते काढून टाकावं लागेल. तर इथं लय मोठाले केळीचे झाडं होते, तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये तर बघितलेच असेल, तर मी ते सगळे काढून टाकलेत, पण ते खालून कोंब आता परत फुटले तर हे पण काढून टाकायचे आहेत मला. आता कधी येऊ येईन तर येऊ त्याला. तर गायांचं चाललं आहे अजून खायचंच काम त्यांना. तर ते येडे जाणाऱ्यांना दिवसभर टाकीत राहिलं ना तर दिवसभर बी खातच राहते ना, अशी गावडे आहेत ते. आता 2 वाजले तरी असे निवांत बसनात, खायचं काम त्यांचं चालूच आहे.